प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, बजेटमध्ये धमाका हवाय, स्मार्टफोन हवाय, पण पॉकेट फ्रेंडली, तर लक्ष देऊन ऐका. हे आहेत 20,000च्या आतले टॉप 5 स्मार्टफोन. भरपूर फीचर असलेले आणि किमतीतही अत्यंत कमी असे टॉप 5 फोन आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. Samsung Galaxy F55. जर तुम्ही सॅमसंगचे डाय हार्ट फॅन असाल आणि तुम्हाला लॉंग लास्टिंग आणि स्टायलिश फोन हवा असेल, तर सॅमसंग गॅलेक्सी F55 घ्याच. हा एक ऑलराऊंडर डिव्हाइस आहे. 5000 mAhच्या मोठ्या बॅटरीसोबत हा फोन मिळेल. नेटफ्लिक्स असो किंवा गेमिंग सेशन, आता टेन्शन फ्री व्हा. याचा FHD+ display एका वेगळ्या जगात घेऊन जातो. सेल्फी प्रेमींसाठी खास 50 MPचा फ्रंट कॅमेरा आहे. फक्त एक क्लिक आणि DP ready. सॅमसंगच्या वन UI सॉफ्टवेअरचा सहज अनुभव आणि ब्रँडचा विश्वासही मिळेल. याची किंमत फक्त 20,000 रुपये आहे. जोरदार फीचर्स आणि स्टायलिश डिझाईनसाठी गॅलेक्सी F55ला मिस करू नका. CMF phone 1. मित्रांनो, CMF phone 1 फीचर्सच्या या फोनला बजेट सेगमेंटमध्ये एकदम फ्रेश एंट्री आहे. सर्वात आधी याच्या प्रीमियम ग्लास बॉडीबद्दल जाणून घेऊया. हातात घेतल्यावरच हा फ्लॅगशिप फोन असल्याचं जाणवेल आणि तो 120 हर्ट्स AMOLED display एकदम बॅटरी स्मूथ आहे. कॅमेऱ्याबाबत सांगायचं झालं तर फ्लॅगशिप ग्रेड 50 MP सेन्सॉरसह प्रो फोटो क्वालिटी मिळेल. फक्त एक क्लिक करा आणि फोटो मॅगझिन तयार. परफॉर्मन्ससाठी मीडियाटेक डायमेन्सिटी 73,000, यात सर्व स्टाईल आणि पॉवरही मिळते. परफॉर्मन्ससाठी मीडियाटेक 15,499 रुपयात आहे. बजेटमध्येही लक्झरी फील हवा असेल तर हा फोन घ्याच. Realme Narzo 70 turbo. Realme Narzo 70 turbo नाव ऐकूनच समजून जा, हा फोन स्पीड आणि पॉवरसाठी बनलेला आहे. त्याची डायमेन्सिटी 73,000 एनर्जी प्रोसेसर गेमिंगसाठी एकदम झक्कास आहे. पबजी, फ्री फायर आता गेमही खेळणं स्मूथ झालंय.
आणि बॅटरीबद्दल बोलायचं तर 5000 mAhची बॅटरी दिली आहे, म्हणजे एक दिवस पूर्ण बॅकअपही मिळेल. आणि जर बॅटरी लो झाली तर 45Wचं फास्ट चार्जिंग, ती फक्त 30 ते 40 मिनिटात फुल चार्ज करेल, म्हणजेच टेन्शन फ्री स्पीड. कॅमेरा प्रेमींसाठी 64 मेगापिक्सलचा सेन्सॉर दिलाय, म्हणजेच स्पष्ट आणि व्हायब्रंट फोटोची गॅरंटी आणि किंमत फक्त 15,600मध्ये आहे. Xiaomi Note 14 5G. या फोनमध्ये तुम्हाला 55 MPचा कॅमेरा, म्हणजेच डिटेल आणि क्लिअरिटी एकदम जबरदस्त. शाओमीचे बजेट फोन नेहमीच धमाका करतात आणि Xiaomi Note 14 त्याचं आणखीन एक उदाहरण आहे. रात्र असो किंवा दिवस, फोटोज कधीही फेल होणार नाहीत. झक्कास सेल्फीसाठी यामध्ये आहे 20 MPची सेल्फी कॅमेरा आणि डिस्प्ले 120 हर्ट्स AMOLED. Videos आणि गेमिंगमध्ये प्रत्येक फ्रेम एक व्हिज्युअल ट्रीट वाटेल. परफॉर्मन्ससाठी MediaTek 7025 Ultra दिला आहे, जो लाईट गेमिंग आणि डेटा मल्टीटास्किंगसाठी परफेक्ट आहे. वरून 5110 mAh battery आणि 45W fast charging, हे सगळं फक्त 19,500मध्ये. होय मित्रांनो, शाओमी प्रेमींसाठी तर हा फोन एक नो ब्रेनर आहे. poco X6, power आणि परफॉर्मन्सचा किंग. यामध्ये स्नॅपड्रॅगन 7 सिरीज प्रोसेसर, जो गेमरसाठी एकदम ड्रीम मशीन आहे, म्हणजेच हेवी गेमिंग, मल्टीटास्किंग सगळं लॅग फ्री. आणि डिस्प्लेसाठी 120 Hz. Camera 640 MPचा pro grade sensor. दिवस असो किंवा रात्र, फोटोज एकदम शार्प आणि कलरफुल येतील. आणि हे सगळं मिळतं फक्त 18,999मध्ये. बजेटमध्ये फ्लॅगशिप परफॉर्मन्स हवं असेल तर poco X6 हा तुमचा अल्टिमेट पार्टनर असेल. एकदम झक्कास स्मार्टफोन, तुम्हाला बॅटरी, डिस्प्ले आणि परफॉर्मन्स सगळ्यात चांगला मिळणार आहे. याची किंमत 20,000 रुपयांपर्यंत आहे.
ही डील तुमच्यासाठी एकदमच चांगली आहे. तर नक्की सांगा, कोणता स्मार्टफोन तुम्ही घेतला?